डिजिटल क्लासरूमचे उद्घाटन जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण येथे डिजिटल क्लासरूम चे उद्घाटन प्रशालेचे माजी विद्यार्थी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अंकुश गाडे यांनी आपल्या भाषणात सांगितले की प्रशालेला शासनाच्या वतीने एलईडीचे 4 संच उपलब्ध झालेले आहेत, परंतु मोबाईलचा डाटा पुरत नसल्याने विद्यार्थी शिक्षणासाठी अल्प प्रमाणात वापर होत होता. ही बाब माजी विद्यार्थी यांच्या लक्षात आणून दिली व माजी विद्यार्थी यांच्या वतीने डिजिटल क्लासरूमसाठी जिओचे वायफाय कनेक्शन उपलब्ध करून दिले. यामुळे आता एकाच वेळी 4 डिजिटल क्लास चालतील व विद्यार्थ्यांना शिक्षणात याचा वापर व फायदा होईल. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामध्ये समशेर पठाण यांनी सांगितले की आपल्या शाळेत आमूलाग्र असा बदल होताना आपल्याला दिसत आहे, जो बदल राजू शेठ रोहरा यांनी आपल्या भाषणात सांगितले की अशी प्रशाला आमच्या काळात सुद्धा नव्हती. तुम्ही विद्यार्थी फार नशीबवान आहात. डिजिटल शिक्षणाचा आपल्या जीवनात परिपूर्ण फायदा करून घ्या, तुमच्यातून नवीन पिढी घडणार आहे. मदन आव्हाड यांनी आपल्या भाषणात असे सांगितले की विद्यार्थ्यांनी डिजिटलचा वापर विचारपूर्वक केला पाहिजे. जेव्हा गरज असेल तेव्हाच मोबाईलचा वापर करावा. शालेय जीवनात मोबाईलचा जास्त वापर करू नये. आपलं भविष्य आपल्या हातात आहे. माजी नगरसेवक प्रकाश वानोळे यांनी असे सांगितले की शाळेचे खेळाचे मैदान आम्ही स्वच्छ करून देऊ व सर्व क्रीडा प्रकाराचे मैदान आपणास तयार करून देऊ. तर राजेंद्र फलके यांनी सांगितले की एवढे मोठे प्रशस्त मैदान पैठण तालुक्यातील एकाही शाळेकडे उपलब्ध नाही, त्याला डेव्हलप करून देण्याचे काम प्रशालेचे माजी विद्यार्थी करून देतील. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष अंकुश गाडे, जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण हे होते व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समशेर पठाण यांनी केले, तर आभार प्रदर्शन दिलीप तांगडे यांनी मानले. तर प्रमुख पाहुणे म्हणून श्रीराम रेडीमेडचे संचालक रामसेठ आहुजा, रविराज एजन्सीचे संचालक राजू शेठ रोहरा, माजी नगरसेवक प्रकाश वानोळे, बॉबी फरसान संचालक राजू शेठ सोनारे, ज्येष्ठ पत्रकार मदन आव्हाड, माजी मुख्याध्यापक DA जाजे, मुख्याध्यापक राजेंद्र फलके, शिक्षक प्रमोद कुमार दौंड, मीनाक्षी टाक शहाणे यावेळी उपस्थित होते. BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.